खेकडा खेकडा बघा, बघा हा बघा. आणि अजूनच पुढे आहे. हा बघा, हा बघा. हे पावसाळ्यात काल रात्री भरपूर पाऊस पडला, त्यामुळे बघा खेकडी बाहेर निघाली. केवढा मोठा आहे बघा. हा बघा, वा आला वा आला बघा. ही सान आहे आमची देवाची. आणि आम्ही आता खाली बाजारपेठेत आलोय. आता बाजारपेठेतून चाललो आम्ही. हे बघा आमची बाजारपेठ, शिरगावची बाजारपेठ. आमच्या शिरगावातलं हनुमान मंदिर आहे. आमच्या झाडाला आंबे बघ किती लागलेत, आंबेच आंबे. काल पाऊस तीन वाजता पाऊस चालू झाला, सर आंबेच पडले बघा रस्त्याला. पाऊस पण दणकन होता काल. या ते धांगडेवाडी. हे बघा बघा धुकं बघा, डोंगर दिसत नाही काय. बघा पप्पा पुढे ट्रॅक्टर घेऊन चाललेत. शुभ सकाळ मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज चाललो आम्ही मुंड्यामध्ये. आणि पप्पांचे मित्र आहेत, त्यांचं शेत नांगरून द्यायचं आहे, त्याकरता आम्ही मुंड्यात चाललो आहे. सकाळी निघालो साडेपाचला घरातून, तर काळोख होता म्हणून शूट चालू नाही केले, अर्ध्या रस्त्यावरून शूट चालू केलं आहे. आणि आमच्या घरापासून ते तिथे मुंड्यात आठ किलोमीटर आहे. आता इथून कमीत कमी पंधरा वीस मिनटं लागतील चालत. पुढे जाऊया आपण, कसा कसं तुम्हाला दाखवतो. आता मी हायवेलाच आहे, मागे तर बाजारपेठ आमची निघून गेली. हे बघा पेट्रोल पंप नवीन चालू झाला आमच्या इथे, इंडिया ऑइल म्हणून, आत्ता हल्लीच चालू झालं आहे. हे बघा, आणि बाजूला बघा हॉटेल पण बांधलंय. म्हणजे नवीन काय काय होतंय आमच्या गावात आता. हे बघा आंब्याची बाग तयार केली आहे, पण आंब्याची झाडं खूप जवळजवळ लावलेत. हे बघा रात्रीच्या गाड्या गाडी खाली साप मेलाय बघा.
एस टी बंद पडली आहे. इथले एका एस टीतले प्रवासी दुसऱ्या एस टीमध्ये चाललेत. थांबा, हे प्रवासी उभे आहेत तिथे. चिपळूण मिरज एस टी गेली. चिपळूण पुणे. हा मी पुढे. ही एस टी बंद पडली. पुणे स्टेशन ते देवरुख. काय झालं एस टीला? हा टायर बिघड खराब झालाय.
टायर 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 हे टायर फाटला आहे जागेवर.
हा बसलाय. अच्छा, ते एस टीचा टायर बसलाय, त्यामुळे पॅसेंजरची हाल. हे बघा, आपण आता मुंड्याच्या फाट्यावर आलोय. हे बघा, इथून हा बघा मुंड्याचा गेट. हे बघा, इथून आतमध्ये, आणि हा रोड सरळ चिपळूणला जातो इकडे. आता आपण चाललोय आतमध्ये मुंड्यामध्ये. इथून चालू होतो मुंडा, म्हणजे झाला मागूनच रस्ता इथून. हा यांचा एंट्री गेट आहे. इथून आता बरोबर जायचं आहे. किती मिनिटं चालत जायचं काय माहिती नाही, बघू किती वाजतात अजून. सगळे घर आहे तिथे आजूबाजूला. हा बंगला बघा, सुमित्र म्हणून. समजा जरा पुढे आला दाखवतो. सुमित्र मस्त बांधलाय. वरती जाऊया. हे बघा, इथून खांबेवाडी चालू होते. हे बघा, हे बांबू आहेत पसरलेत बघा किती. इकडे पण आहे.
रस्त्याच्या दोन्ही बाजूला घर आहेत हा. इकडे या साईडला पण आणि या साईडला पण. म्हणजे शिरगाव, शिरगाव होतं बघला बघा गेला बघा. हा बघा, प्रधानमंत्री प्रधानमंत्री ग्राम सडक योजना ही प्रधानमंत्री योजनेतर्फे झालेली आहे हा रस्ता. आता हे तर आपण आलोय सावंतवाडी, खोतवाडी, एक एक वाड्या आहे तिथे. हे बघा इथे बघा तळस तीन किलोमीटर. तर तुम्हाला तुम्हाला मी वरतून दाखवलेलं ना, वरतून ती बॉर्डर लाईन तळसरची, ती ही ही इथून ही बॉर्डर लाईन आहे वरती. ह्या डोंगर दिसतो ना तिकडे शिरगाव आहे त्या साईडला. तळसर चिपळूण एस टी पण जातो या मार्गाने. कोंबडा बघा कोंबडा. आज ड्रायव्हर आहे, सोय होईल. हे बघा पिल्ले. हा हा आलं आलंय. ही ही गायकरवाडी आणि हे बुद्धवाडी, दोन्ही पण वाड्या इथे. कसं वाटतं सकाळ सकाळ धुका बघा वरती. आपण आता आलोय गुरववाडी. हे बघा गुरववाडीत चालतोय आपण. किती वाड्यात, भरपूर वाड्या आहेत. आलो आपण. हे बघा आपण आलोय श्री केदारनाथ ग्रामदैवत मंदिर मुंडे. मंदिर बघा किती सुंदर आहे. हे बघा केदारनाथ मंदिर मुंडे. बघा
त्यांच्या गावचं मंदिर आहे, मंदिर आहे केदारनाथ.
हा गावचा आहे. हा, यांच्या गावचं मंदिर आहे केदारनाथ.
हा, ते ह्यांच्या उत्सव न करता बरोबर आहे हो दादा.
हां नका ज्या ज्या ज्याच्याकडे जाईन त्याला सांगेन बाबा मला घ्यायला ये, है ना, तुझा बसायला ये तिथं, संपला विषय.
हा होय,
ज्याला गरज आहे तो येतोच.
सरळच आहे.
तर नागरा बोलतो, नागराचा जोकडा हिसड उचला जात ना तुम्ही.
हा,
तमाशा
जोकर काय सगळाच घ्यायला लागतो.
आम्ही आता आलो आता मुंड्यामध्ये आणि
हा, हा आणि वर
ह्या काकांचा प्लॉट आहे. काका नमस्कार, तुमचं नाव?
हा शिवाजी जाधव.
हा, ह्यांच्या जमिनीला आता आम्ही नांगरणार आहे.
हा, आले शेतामध्ये होणार.
हा हो, शेतामध्ये आलोय. किती गुंठे जागा ही?
हे आमचे दीड एकर आहे.
दीड दीड एकर ना. हा, आता किती गुंठ्यामध्ये नांगरणार?
आता आपल्याला प्लॉट जर किती होईल हे
हा, चार तरी जास्त असेल.
हा हो, चार, हा चार गुंठे जास्त आहे.
दहा गुंठे पकडू सर्व.
हा, पाच सहा सात आठ गुंठे आहे.
आठ गुंठे. हा, म्हणजे आठ गुंठे आज नांगरणार आहे.
हो ना दादा, बरोबर.
हे बघा,
हा दादा पाच गुंठे जास्त आहे.
ह्या पाच गुंठे जास्त आहे.
तो हा हा जमते, हा जमते तीन पकडा गुंठा असेल
ते तीन तीन गुंठे, आठ आणि तो एक गुंठे.
हो
हा हो, दहा होईल.
होईल, इकडे दहा होईल.
हो,
बांध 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 बांध.
हो हो हो.
दहा गुंठे आहेत. आठ दहा गुंठे नांगरणार इथे मुंड्यामध्ये या काकांचं.
<laughs> असं.
किरव्या बघा किती लहान लहान हे बघा, हे बघा, हे बघा, तिथे पण आहे बघा, पुरा शेत नांगरत आहे. दहा गुंठे शेत आहे. व्ह्यू बघा बघा बघा, तिथे वाडा आहे. हो, <clears throat> पाणी पावसाने पाणी साठलेलं नांगरतायत शेत. आणि हा बघा, हा हा पुरा नांगरून झाला बघा, केवढा मोठा आहे, केवढा मोठा शेत आहे बघा. हा बघा, हे पाच गुंठे शेत आहे. हा नांगरून झाला. हा त्यानंतर हा इथून घेऊन गेलो आम्ही, तर तिकडचा नांगरून झाला. हा वरचा आहे ना तो पण नांगरून झाला. तर हा नांगरतोय.
सात चाळीसला आम्ही चालू केलं आहे. आता वाजले नऊ दहा होऊन गेले. बघूया अजून वीस मिनटं तर लागतील अजून करायला, नांगरायला पुरा. तर थोडा मी धरलेलं आहे तिथे ट्रॅक्टर, थोडंसं पाच दहा मिनटं. आता थोडंही राहिलं, बघूया थोडा नांगरतो मी पण थोड्या वेळाने आणि मग निघूया तिथून. ह्याला काय बोलता?
काय
हा हा
त्याला मिरू बोलतो, मिरू असं इकडे काय ते काय बोलतात माहिती नाही, मिरू काय बोलतो ते.
मिरुक. हो, पावसातून येतात ना फक्त.
मिरू मिरू पाऊस पडतो ना तेव्हाच येतात ते.
हा काय लाल झालं एकदम.
सात तारखेला मिरू पडते सुरुवात होते ना, पण हा लवकर यावर्षी आलाय.
हा हा काय झालं करून शेत सर नांगरून. हा बघा, हा शेत केलाय ते वरती दोन आणि हा आता टायर लावून घेऊया. काढू
तिकडे पकड पकड काढली.
तिकडून दाखवू ना. हा हे काय माझ्या हातात आहे. नदी बघा इथे, मुंड्यातली नदी. पाऊस काल पडला जोरात ना, पाणी आलंय नदीला जास्त. हो चिखल किती झालाय, आरामात जायला लागेल. हो पडलो असतो. आताच मी मुंड्यातून आलो, पाच मिनटं आली. दहा गुंठे जागा होती त्या काकांची, ती नांगरली आणि दोन तास झालेत नांगरायला. आणि अर्धा तास गेलं की आमचं ते फाल तुटला, तो बा का काढला, नवीन लावला आणि तिथून निघालो. तर पप्पा आता येत आहेत आणि मी बाईकने वरती आलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या गावात मी पहिल्यांदाच गेलेलो मुंड्यात, आतमध्ये गेलो नव्हते. मला गाव पण बघायला भेटलं आणि वाडी पण बघायला भेटली. माझ्याबरोबर तुम्हाला पण बघायला भेटलं वाडी आणि गाव. असे आतमधले गावं आपल्याला माहिती नसतात, त्या निम निमित्ताने मला ते गावं बघायला भेटली. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. नवीन कोण चॅनल असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, bye.